पुढची बातमी बारामतीमधून आहे, मात्र त्याचं बीड कनेक्शन आहे. याचं कारण असं की इथं बारामतीमध्ये हार्वेस्टरचा घोटाळा झाला आणि त्यात वाल्मीक कराड हा संबंधित असल्याची तक्रार पीडित शेतकऱ्यांनी केली आहे आणि तशी माहिती जय महाराष्ट्रकडे उपलब्ध झालेली आहे. हार्वेस्टर हे एक यंत्र असतं, ऊस तोडणीसाठी ते वापरलं जातं. अशा हार्वेस्टरची खरेदी केलेले रामचंद्र भोसले यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने हार्वेस्टर जे वाटप केलेलं होतं आणि त्याचं अनुदानाचं घोटाळा देखील वाल्मीक कराड यांच्या अ, संबंधित समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. अशाच पद्धतीचं हार्वेस्टर कनेक्शन बारामती तालुक्यात असल्याचं देखील समोर आलेलं आहे आणि याच हार्वेस्टरचे मालक आपल्या बरोबर आहेत. अ, काका, काय सांगाल, खऱ्या अर्थाने हार्वेस्टर प्रकरण जे आहे ते समोर आलेलं आहे, यामध्ये वाल्मिक कराडचं कनेक्शन बारामतीमध्ये असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील हार्वेस्टर मालक आहात, काय नेमकं प्रकरण आहे?
फेब्रुवारी दोन हजार तेवीस साली कृषी मंत्री धनंजय मुंडे होते, त्यांच्या समोर चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला मी अनुदान मिळवून देतो, परंतु तुम्ही वाल्मिक कराड यांच्याकडे संपर्क साधा. आणि त्यानंतर आम्ही फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये परळी येथे एकशे महाराष्ट्र राज्यातील एकशे बेचाळीस लोकांनी त्यांची परळीमध्ये गाठभेट घेऊन प्रत्येकी आठ आठ लाख रुपये त्यांना दिले आणि सोलापूर जिल्ह्यातील लोकांनी नऊ नऊ लाख रुपये दिले. आणि नंतर ज्या वेळेला नागपूरचं अधिवेशन, हिवाळी अधिवेशन झालं, त्यामध्ये साखर संकु ऊस तोडणी यंत्रासाठी अनुदान मिळणार नाही असं ज्या वेळेला आम्हाला खात्री पटली, त्यानंतर आम्ही आमचे पैसे परत मागित परत मागितले. त्या प्रत्येक वेळी वाल्मिक कराड यांनी देवांच्या खोट्या शब्दा घेऊन आम्हाला पैसे देण्याचं टाळलं.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना याबाबत कधी कल्पना दिलेली होती का?
लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात आम्ही दादांचे प्रयत्न केला भेटण्याचा, परंतु दादांनी आम्हाला ते उत्तर देण्याचं टाळलं. त्यांनी आम्हाला सांगितलं की त्यांना पैसे देताना तुम्ही आम्हाला विचारलं होतं का, तुम्ही का पैसे दिले? आम्ही आमची त्यांनी योग्य पद्धतीने उत्तर देण्याचं टाळलं आणि आम्हाला थांबवून ठेवलं.
अ, नक्कीच आपण पाहिलं तर राज्यामध्ये आता वाल्मिक कराड यांचं प्रकरण जे आहे ते समोर येत आहे. काही दिवसातच अ, पुणे जिल्ह्याच्या एस पींना तशा पद्धतीने वाल्मिक कराड यांच्या विरोधामध्ये तक्रार देखील दाखल करणार आहेत. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.